नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. तर कोकणाची, कोकणात घालवलेल्या क्षणांची आठवण तर आलीच पाहिजे आणि मी म्हणूनच व्लॉग मुद्दामून लेट टाकतोय. आजचा व्लॉग आहे गणपतीतील भावबांधव जेव्हा एकत्र येतात, भावकी जेव्हा एकत्र येऊन प्रत्येकाच्या घरी आरतीला जातात त्याचा. तर आनंद घ्या आणि भरपूर छान छान व्लॉग येणार आहेत, ते नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आमचे मोन्या काका आणि आता आपण आहोत S K D J Subhash Khandekar यांच्या घरी. चला,
सुनील दादा तो काय घरी नाही, सुनील दादा गेलाय कुठेतरी खाली.
हा इकडे गेलाय, तो तिकडे गेलाय. पहिल्या दिवशी जमवाजमव करायला थोडा वेळ लागतो, पण तीच मजा आहे. चला आता भजनाला सुरुवात, आरतीला सुरुवात. चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जड कामना पूर्ती. जय देव. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. आमचा विघ्नेश. तुझा पप्पा कुठं आहे?
हा.
तुझा पप्पा कुठं आहे?
घरी आहे.
हा बघ, घरी कुठं आहे? हवा इथं आलाय.
Sorry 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 sorry.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. चेहरा पाहू शकता, अगदी दमलोय. इतके व्लॉग झालेत की मला ना ते रेकॉर्डिंग करणं आणि हातात फोन धरणं सुद्धा कंटाळवाणं वाटतंय. आज सुद्धा सकाळी गेलोय आणि रात्री संध्याकाळी या टायमिंगला मी आलोय सात वाजता. इन्व्हिटेशन होतं बैल बैलांची जी आपली नांगरणी स्पर्धा असते, चिखल नांगरणी स्पर्धा, त्याचा जो व्लॉग होता तो येणार आहे. आणि आत्ताचा जो व्लॉग आहे जो तुम्ही पाहताय तो या गणेशोत्सवाचा आरती, ज्या कोकणातल्या म मजेदार आरती असतात आणि आरत्यांची जी घरं ठरलेली असतात भावकीची, त्या घरांमध्ये आपण फिरतो, ते काही प्रसंग आणि ते काही मजा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जुडून राहा. चला. ओ वया, चल आरती मलाच घ्यायची ना. ब्लॉग चालू आहे. कुठली रील दाखवतोय? थांब, मी तिकडे आलो. आज रील बनवायचा प्लॅन आहे. ठुमक ठुमक.